नवापूरचा संताप उसळला. चार वर्षाच्या बालिकेवरील अमानुष अत्याचार प्रकरणी अहिर सुवर्णकार समाजाचा मूक मोर्चा, फास्ट ट्रॅक न्यायाची एकमुखी मागणी. नवापूर तालुक्यातील मालेगाव परिसरातील चार वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या संघट घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेविरोधात आज दुपारी दोन वाजता अहिर सुवर्णकार समाजाच्या महिला व पुरुषांनी सराफ बाजारातून मूक मोर्चा काढत तीव्र संताप व्यक्त केलाय. मोर्चाने लाईट बाजार मार्गाने तहसील कार्यालय गाठत तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर केले. निवेदनात समाजाने स्पष्ट शब्दात सांगितले, या अमानुष कृत्याने महाराष्ट्राचा संताप टोकाला पोहोचलाय. अशा कृत्यांना शून्य सहनशक्ती दाखवत फास्ट ट्रॅक कोर्टात तातडीने खटला चालवावा, बळी कुटुंबियांना न्याय, सुरक्षितता व राज्याकडून योग्य कायदेशीर सहाय्य दिले जावे. महिलांवर आणि लहान मुलींवर वाढणाऱ्या अत्याचारांच्या घटनांनी समाजातील असुरी मानसिकतेचे दर्शन घडत असल्याने अशा गुन्हेगारांवर कायद्याचा धाक दृढ झाला पाहिजे. समाजाने जोरदार शब्दात मागणी केली. राज्य शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, गुन्ह्याचा जलद तपास पूर्ण करून दोषींवर कठोरातील कठोर कायदेशीर कार्यवाही करावी. महाराष्ट्रातील माता भगिनी आणि बालिकांना भयमुक्त वातावरण मिळण्यासाठी ठोस आणि काटेकोर पावले उचलावीत. अहिर सुवर्णकार समाजाने दिलेल्या या निवेदनावर मोठ्या संख्येने सदस्यांच्या सह्या असून न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असा निर्धार समाजाने व्यक्त केलाय.
त्याची चिमु मासूम चिमुकलीवर जो अत्याचार झाला त्या नराधमाला मालेगावच्या मोसम पुलावर जाहीर फाशी द्या.
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. चर्चा नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
मी नवापूर सुवर्णकार समाजातर्फे जी डोंगराळे येथे जी घटना घडली आहे, कुमारी यज्ञा, जी साडेतीन वर्षाची मुलगी, तिच्यावर एका विकृत नराधमाने बलात्कार करून तिची जी निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज तहसीलदार कचेरीमध्ये तहसीलदारांसमोर आमचा निषेध व्यक्त केलेला आहे. त्यासाठी सर्व समाजाचे बंधू भगिनी या इथे जमलेलो आहोत. तर त्या नराधमास लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि कुमारी यज्ञाला न्याय मिळायलाच पाहिजे, एवढी आमची विनंती आहे.